राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनादरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला. त्या विरोधात शिरपुरात आमदार काशीराम पावरा आणि जिल्हा भाजपा जिल्हाध्यक्ष बबन चौधरी यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक 30 मे रोजी सकाळी शिरपूर शहर व तालुका भाजपातर्फे शहरातील विजयस्तंभाजवळ आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडेमार आंदोलन करण्यात आले. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होत असल्याच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथील चवदार तळ्याजवळ निषेध आंदोलन केले. या आंदोलनात मनुस्मृती ग्रंथाचे दहन करण्यात आले. मात्र या आंदोलनादरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टरही फाडण्यात आल्याचे समोर आलं. त्यामुळे राज्यभरातून आव्हाडांवर टीका होत असताना शिरपूर शहरातील भाजपा मध्यवर्ती कार्यालय येथून पाच कंदीलपर्यंत भारतीय जनता पक्षातर्फे निषेध मोर्चा काढण्यात आला. पाच कंदील जवळ आमदार आव्हाड यांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करीत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करून आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी धुळे जिल्हा भाजपा सरचिटणीस अरुण धोबी, भाजपा तालुका प्रभारी हेमंत पाटील, पंचायत समिती सदस्य चंद्रकांत पाटील, आबा धाकड, रवींद्र भोई, मुन्नी शेख यांच्यासह शिरपूर शहर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा, प्रदेश प्रमुख पदाधिकारी, विविध मोर्चा, आघाड्या, मंडळ अध्यक्ष, कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी या निषेध आंदोलन प्रसंगी उपस्थित होते.
काल एका आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटो असलेला एक पोस्टर त्या ठिकाणी फाडला. या जितेंद्र आव्हाडांना लक्षात आलं नाही की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपली घटना लिहिली, या घटनेच्या आधारावर, या घटनेच्या तरतुदीवर आपल्याला या ठिकाणी अनेक सवलती मिळतात. देशाची घटनेवरती, देशाच्या सर्व घटनेवरती राज्य चालतं. आमचे श्रद्धास्थान असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या ठिकाणी पोस्टर त्यांनी फाडलं. त्या जितेंद्र आव्हाडांचं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो आहे.